मंडळी, तुमचं जीवन भोपी या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे मंडळी. आज हे मित्रांनो आपल्या मुंबईमध्ये जमून शर्ती तर मित्रांनो आज आलेल्या अड्ड्यावरती, तर तुम्हाला पण बघायला भेटेल शर्ती बिंजोरच्या, तर नक्कीच बघा तुम्ही आपल्या चॅनलवरती. चला आता जाणार आहे मित्रांनो, खाली गाड्या सुटतात ना तिथे सुट्टीचा थरार तुम्हाला बघायला भेटेल. चला आता एन्जॉय करा ब्लॉग, आणि ब्लॉग आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला या बाबा यो, चला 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 चला. मित्रांनो बघा हा नंदी गुलाल घेऊन चाललाय बघा तर पुन्हा एकदा बघा. मित्रांनो बघा इकडे आता खाली चाललेत बघा, पाहू शकतात दादा लोक. आणि बैलांना पण आता खाली चालवलंय, बघू शकतात तुम्ही. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो बघा पालीच्या दादांचं बैल चाललंय बघा, बघू शकतात योगेश दादा. हे बघा मित्रांनो बघा फेरा सुटलाय बघा, पाहू शकता तुम्ही. बघा आपले सरपंच बैलाचे मालक नेरे गावातील सूरज दादा पण आलेत बघा. सूरज दादाला पाहू शकतायत आता इथे बसल्यात मस्त की. आणि खाली दादा कुठला आहे, कुठला आहे नंदी? चिखल्याचा मित्रांनो नंदी चाललाय. काय नाव आहे त्याचं? सुंदर. याचं नाव काय बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो चाललाय बघा खाली, पाहू शकतात तुम्ही नंदी.
लय मागे राहिली गाडी. मित्रांनो बघा आता जोड्या सुटल्या बघा, पाहू शकतात. आणि स्पीड पण खूप छान आहे. भुकिया अकुर्लीकरांचा भुकिया. सुट्टी मेकर आमचे मिलिंद म्हात्रे दादा चाललेत बघा. कसला स्पीड आहे बघा. गेले गेले, फुल स्पीड लागला बघा. आता कालशी आता चालत बघा. बघा गुलाल फिक्स आहे वाटतंय, पाहू शकता तुम्ही चेहऱ्यावरच पाहू शकता आनंद. हे बघा भाई लोकांच्या आता रिॲक्शन बघूया. लागली का भाई गाडी? तर बघा गाडीचं लागले बघा, आनंद पाहू शकता तुम्ही चेहऱ्यावरती. मित्रांनो बघा बारीक बारीक बघा बघा असला. मित्रांनो बघा ड्रायव्हर आपले शिवकर गावातील चाललाय भाई. चल खूप सारे शुभेच्छा आहेत दादाला. चला मोठ्या गाड्यावरती बसतोय मित्रांनो हा ड्रायव्हर. चला भाई.
नाही ते अरे घेऊन टाकव डबल.
बघा शुभम भाई भेटले आपल्याला, अकोर्लीचा सुट्टी मेकर पाहू शकतात तुम्ही.
काय काम नाही का? काम नाही का?
कामोशी आलं भाई, तू कधी आले?
सारंगा तुला दिसलं तवाच.
मित्रांनो बघा लवकरच हजेर लावले होते मैदानामध्ये, गाड्या पण नसतील आले मित्रांनो, तेव्हा दादाची उपस्थिती इथं लाभली होती मैदानाला. दादा किती गाड्या सोडल्या आज?
आता तीन गाड्या सोडल्या.
तीन गाड्या. त्या
नाही, चार गाड्या सोडल्या, तीन गुलाल झाली.
बघा मित्रांनो, तुम्हाला जर सुट्टी मेकर पाहिजे असेल तर नक्कीच शुभम भाई सोबत संपर्क साधा. मस्त की सुट्टी करतो बैलांची. मोठे मोठे मित्रांनो इथना नंदी सोडायला असतो शुभम भाई. आज देखील आलाय बघा. छोटा मैदान आहे मित्रांनो, आज काहीतरी पण जमूनच शर्ती आहेत, तरी पण मैदानासाठी एक भेट दिले दादानी. एनी टायमिंग तुम्हाला मित्रांनो कुठे बोलवा, दादा येईल. येशील ना भाई?
मग यांना बस क्या.
हे बघा मित्रांनो, आता आपण खाली थांबल्यावर आता गाड्या सोडतील ते देखील तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, बघा विचुंबेकरांचा नंदी आलाय, पाहू शकतात तुम्ही. बावऱ्या आलाय बघा, बावऱ्याला घेऊन चाललंय बघा, खाली चालवलंय मित्रांनो. बघा हे चाललेत बघा भोकरपाडीची मित्र परिवार, हे बघा बैलाला घेऊन चाललेत, बघू शकतात. आणि इकडं बघा
टपाला तुला.
एक्सपिरियन्स ड्रायव्हर आहे ना.
लय पुरं जाईल ते, ती लय पुरं जाईल. जाईल जाईल पुढे लागल गाडी.
बस बाला बाला लागली का? हे बघा म्हणजे मित्रांनो आपले भाव चालले आता. डायरेक्ट आपण सुट्टीवरती जाऊ. आता सुट्टीवरची तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवतो. चला आता खाली जाऊ, खाली गेले की भेटूया तुम्हाला. इकडे
बैल आहे.
नाही स्पीड आहे गाडीला.
हम्म.
हे बघा चाललं आपलं सबस्क्राईब चालत बघा चॅनलचे. हे बघा दादा लोकांची बैला, हे बघा बैलक. इकडे बघा मित्रांनो, आता कॉमेडी थोडीशी बघायला भेटेल तुम्हाला. बघा <laughs> शकड्याला बघा इकडे दिसत असेल तुम्हाला. बघा दोघ जण घेऊन आलेत आणि एक जण बसले. <laughs> बघा मित्रांनो, हा आनंद फक्त मित्रांनो छोटे छोटे पोरच बघू शकतात.
चायनाचं नाव काय दा? काय नाव आहे?
कुठले आहेत तुम्ही? चेरवली.
चेरवलीच. बघा आता आमच्या वासराची गती.
तो लय पलतोय मागचा. हे बघा चेरवलीकर आणि त्यांचा आता बैल चालवले पाहू शकता तुम्ही. हे बघा छोटा वासरू चाललाय. आता कुठचं आहे मित्र मित्रांनो? बघा एस के ग्रुप यांचा चिखल्याचा नंदी चाललाय. हे बघा बाई लोक सर्व चाललेत, बघू शकतात तुम्ही. आज काय मित्रांनो जमून शर्यत पण नंदीला घेऊन आल्यात. फेरा ना तर शर्यत बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा दादा चालल्यात. अरे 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 पब्लिक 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 तास पलटी केला. मित्रांनो बघा आता शिवची गाडी लागली पाहू शकता तुम्ही. आता बघायला भेटेल केवलीवातील शिव. आता बघूया कसं काय होतंय शर्यत आजची.
काही नाही, काय झालं मित्रांनो. बघा तेजा आलाय बघा, चिखल्याचा तेजा पाहू शकता, मुंबईमध्ये आलेला आहे. तुम्हाला बघायला भेटेल आता, बघूया.